12 चेंडू 21 धावांची गरज फक्त असेल विजयासाठी. 12 चेंडू 21 धावा. 12 चेंडू मध्ये 21 धावा होऊ शकतात, पण क्रिकेट हा खेळ अनिश्चितचा खेळ मानला जातो. त्यामध्ये काय होऊ शकतं, वर्चस्व गाजवू शकतात. मात्र हे 12 चेंडू या मॅचला लगेच कलाटणी देणार आहेत. म्हणजे येणाऱ्या शतकामध्ये आपल्याला समजून जाईल मध्ये या मॅच मध्ये काय होईल, काय घडेल, काय बिघडेल, कोणता संघ मेगा फायनल मध्ये मजल मारेल. तोपर्यंत आपण डीजेचा आस्वाद देऊया.
यो कसला हाय ना गलीम येडा मांडून या लईये आणि मुघलांनी नजर वाकडी. मग राजानं काय केलं? ऐक, राजांनी आता युगत काय मांडली? युगत मांडली. युगत मांडली, युगत मांडली.
Thank you DJ. सुस्वर गीत देखील आपण पाहिलं या डीजेच्या माध्यमातून आपल्या महाराजांचं. आता मॅच कडे जाऊया. 12 चेंडू 21 धावा. 12 चेंडू 21 धावा. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज अक्षय घाडी येतोय. 12 चेंडू 21 धावा. काय घडेल, काय बिघडेल? अरे 12 चेंडू सांगतील. समोरून कक्षाकडून गोलंदाजी मार्कवर स्ट्राईक एंडला संदेश सावंत. हा देखील फटका चांगला आहे स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये आणि चेंडू असं वाटलं होतं चेंडू चाललाय सीमारेषे बाहेर, मात्र नैसर्गिक अडथळा चेंडूच्या. सूरज मिस्त्री आपण रथांच्या बाहेर जायचं आहे, म्हणजे डीप स्क्वेअर लेग मध्ये आपण खेळायचं आहे. हा चेंडू चाललाय सीमारेषे बाहेर चौकारासाठी. नक्कीच या फलंदाजाची आवश्यकता होती. सर्वांनी त्यांच्या बॅट मधून क्षेत्रामध्ये चौकारासाठी.
37 या आकड्यावर thank you. थोडस चर्चा केली जाते. वाईट चेंडू होता मात्र तो सलमानने खेळला आणि चेंडूला पाठवून देखील दिला.
Good ball Akshay, good ball.
Deep square leg मध्ये तोपर्यंत धावा देखील आला त्या चेंडूवर. 38 या आकड्यावर.
दोन डॉट येऊ काय रे? 13 रवले. 9-13. तुम्ही लास्टच्या वरी 10 रवतो. तुम्हाला रांडीचे कॅच आहे बाय.
9 चेंडू 13 धावांची गरज.
शी रे.
हा देखील फटका तेवढा चांगला होता. क्षेत्ररक्षक येतोय चेंडू खाली, तोपर्यंत या चेंडूवर एक धावा पूर्ण करून दोन्ही फलंदाज समाधानी होत आहेत आणि संघाची धावसंख्या पोहोचते ती 39 या आकड्यावर. नक्कीच
दोन सोडव अक्षय, दोन सोडव. लाईट दोनच.
सुरेख फलंदाजीचा नमुना आपण पाहतोय सलमान खानच्या बॅट मधून.
विकेट येऊ काय रे?
का मी दुबईवरून एवढ्या लांबचा प्रवास करून, दूरचा प्रवास करून स्पर्धा खेळण्यासाठी आलो आहे.
अरे 10 धावा आणि असते, 7 धावा असते ना मग मॅच बरोबर.
माझ्यामध्ये असलेला टॅलेंट मला सिद्ध करावाच लागेल.
Good ball Akshay, good ball, good ball, good ball.
तोच टॅलेंट देखील आपण पाहतो आहोत. आता मात्र सुरेख गोलंदाजी, अचूक टप्पा देखील टाकला. फुल लेंथ पद्धतीचा चेंडू होता. मोठा फटका खेळण्याच्या नादात फलंदाज भेट झाला.
चेहरा फिरा अंडे दोन
निर्धाव चेंडूची गणना स्कोर कार्डवर केली गेली आणि संघाची धावसंख्या देखील पोहोचली आहे 39 या आकड्यावर.
मॅच मध्ये राहू नको.
पाचवं शतक प्रगतीपथावर आहे. अजून एक शतकाचा खेळ मागे आहे.
ती एक तो रुमाल सारा
काय घडेल, काय बिघडेल, कोणता संघ मेगा फायनल मध्ये दाखल होईल? आणि 2025 भगवती चषक
लास्ट.
या स्पर्धेचा प्रथम क्रमांकाचा मानकरी कोण ठरेल? बॅटच्या रनर मध्ये चेंडू आला, पाठवून दिलाय डीप स्क्वेअर लेग लॉट मध्ये तिकीट.
होईल दंग काळी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटाना तिच्या काकीशी, आली ती माझ्या काकीशी, बोलली अहो भेटाना तिच्या काकीशी, काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटाना तिच्या काकीशी, आली ती माझ्या काकीशी, बोलली अहो भेटाना तिच्या काकीशी.
6 धावांची गरज आहे. 6 चेंडू 6 धावा. काय घडेल, काय बिघडेल? कारण हे शतक हाताळण्यासाठी चेंडू सुपूर्द केला जातोय सुनीलजी तावडे यांच्या हातामध्ये. यांच्याकडे देखील अनुभव आहे, अनेक स्पर्धा देखील गाजवली असतील आपल्या गोलंदाजीच्या जोरावर. तो अनुभव मात्र या मॅच मध्ये दाखवावा लागेल. मॅच होत्या 6 चेंडू 6 धावा.
तो माय डॉट बॉल सोडणार,
प्रेक्षकांना देखील आस लागली आहे, काय होईल, काय घडेल, काय बिघडेल.
तो डॉट बॉल सोडणार नाही, काढणार एक तरी धाव काढणार.
कटाक्ष नजरेने प्रेक्षक देखील या मॅचचा आनंद घेत आहेत.
चिकटूनच राहतो. अरे एक लास्ट बॉल सोडतो होतो.
प्रेक्षकांची नजरा देखील आता असतील ती म्हणजे गोलंदाज सुनीलजी तावडे यांच्या
ते गेले असते ना काहीतरी जाणार दोघोले ते चिकटे दो शांत डोक्याने खेळतो
गोलंदाजीवर. नक्की 6 चेंडू 6 धावा. स्ट्राईक इनला योगेश सावंत आहे, शांत डोक्याचा खेळाडू. आपण पाहायला गेलो तर 4 ते 5 पावलांचा रनअप आहे, मात्र अचूक टप्पे टाकतात.
तो चिकटो
चेंडूला यायला दिला, त्यानंतर पॉइंटच्या कपाळावरून चेंडूला पाठवून दिलाय सीमारेषेबाहेर चौकारासाठी. आपण पाहायला गेलो तर सर्व खेळाडू देखील सेलिब्रेशन करण्यासाठी ग्राउंडच्या बाहेर देखील उभे आहेत. काय होत आहे? 2 धावा येतात का चेंडूवर? नक्कीच 2 धावा येत आहेत आणि विजयी होतोय स्वयंभू भावनाई.